नमस्कार, मी सुजित भोगले. आपल्या सर्वांचं धर्मवीर या चॅनलवरती स्वागत आहे. वर्णाश्रमावरती आपले 3 व्हिडिओ झालेत, आपण हा चौथा व्हिडिओ घेतो आहे. चौथा व्हिडिओ घेताना आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलूया. बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की आम्हाला हे गुणानुसार कर्मानुसार वर्णाश्रम ही संकल्पनाच मान्य नाहीये, एकदम थोतांडे, तुम्ही काहीतरी चुकीचं सांगताय. तर तुमच्यासाठी आपण याच्यातला अजून एक पैलू दाखवण्याचा प्रयास करूया. ठीक आहे. आपला देह हा 3 गुणांचा बनला आहे असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. हे 3 गुण कोणते? तर सात्विक गुण, राजसी गुण आणि तामसी गुण. आपलं संपूर्ण व्यक्तिमत्व या 3 गुणांचा समुच्चय असतं आणि या तिन्ही गुणांचं प्रमाण आपल्या देहामध्ये जवळजवळ समान असतं. एखादा गुण 1-2 टक्क्यांनी प्रधान असतो. मग ज्याचा तो गुण प्रधान असेल त्या व्यक्तीला आपण त्या गुणाची व्यक्ती असं म्हणतो. म्हणजे समजा एखाद्याचा तामसी गुण जर प्रधान असेल तर त्या व्यक्तीला आपण तमोगुणी प्रवृत्तीचा व्यक्ती म्हणतो किंवा तमोगुणी म्हणतो. राजसी असेल तर राजसी म्हणतो, सात्विक असेल तर सात्विक म्हणतो. आता ज्याची प्रवृत्ती तामसी आहे असा व्यक्ती कोणता आहार धारण करेल? तर तामसी प्रवृत्तीचा व्यक्ती हा मांसाहार करेल. राजसी प्रवृत्तीचा व्यक्ती असेल तर तो राजसी पातळीवरचा सात्विक आहार धारण करेल किंवा ग्रहण करेल. आणि जो व्यक्ती वृत्तीने सात्विक आहे तो व्यक्ती सात्विक अन्न घेईल, राजसी व्यक्ती राजसी अन्न घेईल, तामसी व्यक्ती तामसी अन्न घेईल. मग तुम्हाला कोणत्या प्रकारचं अन्न आवडतं? आता याच्यामध्ये कसं आहे की सगळ्यांना सगळ्या प्रकारचं अन्न खायला आवडतं, परंतु एखादं विशिष्ट प्रकारचं अन्न तुम्हाला जास्त आवडतं. मग ज्या प्रकारचं अन्न तुम्हाला जास्त आवडते ती तुमची प्रवृत्ती आहे, ती तुमची मूळ प्रवृत्ती आहे, तो तुमचा वर्ण आहे. आता वर्णाश्रमाच्या दृष्टीने जर विचार केला तर तामसी अन्न कोणी भक्षण करायला पाहिजे? क्षत्रियांनी भक्षण करायला पाहिजे, कारण त्यांना संरक्षणाचं कार्य करायचंय, शारीरिक श्रमाचं कार्य करायचंय. तामसी अन्न अजून कोणी भक्षण करायला पाहिजे? तर तामसी अन्न शूद्रांनी भक्षण करायला पाहिजे, कारण त्यांना तामसी वृत्तीची सुद्धा आवश्यक आहे. सृजन होण्यासाठी तामसी गुण आवश्यक असतो. हा एक सगळ्यात महत्त्वाचा सिद्धांत सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. कलाकार जो आहे तो सृजन करतोय, सेवा इंडस्ट्रीत काम करणारा व्यक्ती सृजन करतोय. जो सृजन करतोय तो तामसी अधिक आहार घेण्यासाठी पात्र व्यक्ती आहे. त्यामुळे शूद्रांसाठी तामसी आहार आहे, क्षत्रियांसाठी तामसी आहार आहे, तर त्यांनी त्या पद्धतीचा आहार घेतला पाहिजे. तो त्यांच्या प्रवृत्तीसाठी पोषक आहे, त्यांना गुण या पातळीवरती तो सहाय्यभूत ठरणार आहे.
जो व्यक्ती वृत्तीने वैश्य आहे त्याच्यासाठी राजसी आहार आहे, कारण त्यांनी राजसी आहार घेणं हे त्याच्यासाठी, त्याच्या तब्येतीसाठी योग्य राहू शकतं. जो व्यक्ती वृत्तीने ब्राह्मण आहे त्यांनी सात्विक आहार घेतला पाहिजे, कारण त्या आहाराने त्याच्या सात्विक वृत्तीला बळ मिळणार आहे. मग शाकाहारी आणि मांसाहारी असं जर आपण वर्गीकरण याच आहाराचं करायचं म्हणलं तर सर्व स्वरूपाचा तामसी आहार हा मांसाहार असतो, सर्व स्वरूपाचा सात्विक आहार म्हणजे शाकाहार असतो. मग शाकाहारामध्ये राजसी आहार पण येतो आणि शाकाहारामध्ये सात्विक आहार पण येतो, पण तो शाकाहारामध्ये येतो, तामसी आहारामध्ये मांसाहार येतो. मग ज्याची वृत्ती तामसी आहे तो व्यक्ती मांसाहार करेल, ज्या व्यक्तीची वृत्ती सात्विक आहे तो शाकाहार करेल. आता याच्यामध्ये एक गंमत बघा. आजकाल तर हे सामान्यतः म्हणलं जातं की ब्राह्मणांनी नॉनव्हेज खायला सुरुवात केल्यापासून नॉनव्हेज महाग झालंय, पण याचा तुम्ही एक वेगळा अर्थ लावायचा प्रयत्न करा की जो जन्मानी ब्राह्मण आहे, जो ब्राह्मण म्हणून कार्य करतो आहे, पण तरी सुद्धा त्याच्यातला तमोभाव खूप जास्त जागृत असल्यामुळे त्याला मांसाहाराची लालसा आहे आणि तो मांसाहार करतोय. मग याचा अर्थ काय झाला की तो जन्मानी म्हणजे ब्राह्मणांच्या घरात जन्माला आलेला व्यक्ती असला तरी तो वृत्तीनी तामसी आहे, तो वृत्तीनी शूद्र आहे आणि म्हणून त्याला मांसाहाराचं आकर्षण आहे. आणि या उलट आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये सर्व जातींचे असे लोक दिसतील की ते कोणत्याही जातीत जन्माला आले असले तरी ते आयुष्यभर सात्विक आहार ग्रहण करतात, शाकाहार ग्रहण करतात. त्यामुळे वर्णाश्रम ही संकल्पना आहार या पातळीवर जेव्हा तुम्ही घासून बघता त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की ब्राह्मण म्हणून जन्मलेला व्यक्ती सुद्धा वृत्तीने शूद्र असू शकतो, असण्याचं प्रमाण कलियुगामध्ये जास्त आहे. आणि अन्य कोणत्याही वर्णामध्ये जन्माला, अन्य कोणत्याही कुळामध्ये जन्माला आलेला व्यक्ती हा सात्विक असू शकतो, राजसी असू शकतो, त्याची वृत्ती सुद्धा तशी असू शकते. त्यामुळे वर्ण आणि जात याची सांगड घालू नका. सर्व जातीमध्ये सर्व वर्णांचे लोक आहेत, किंवा सर्व जातीला आपण एका वेगळ्या शब्दात जर मांडायचं असेल तर जात ही तुमचा व्यवसाय सांगते. मग सर्व व्यवसायांमध्ये सर्व वर्णांचे लोक आहेत असं पण आपण म्हणू शकतो. आणि ह्याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या भागवत धर्मातील समस्त संतांची मांदियाळी. आपल्याकडे सर्व जातीचे, मग त्या जातींना जर तुम्ही वर्णाचा जरी चष्मा चढवला आणि अट्टहासानी म्हणलं की ज्या जातीचा व्यक्ती आहे त्या जातीला आम्ही वर्णानुसार ठरवूया, ही शूद्र वर्ण आहे, हा वैश्य वर्ण आहे, हा असा वर्ण आहे, हा तसा वर्ण आहे, पण तुम्हाला सगळ्या जातींमध्ये संत जन्माला आलेले आहेत आणि त्या संतांनी समाजाला खूप मोठं विचारधन दिलं आहे, हे लक्षामध्ये येईल. याचा अर्थ काय झाला की तुमचा जन्म ज्या जातीत झालेला आहे त्या जातीनुसार तुमचा वर्ण ठरत नाही. शूद्र वर्णाचे जन्मानी शूद्र म्हणवले जाणारे लोक किंवा जन्मानी शूद्र जातीमध्ये जन्माला आलेले लोक हे सुद्धा संत होते, म्हणजे ते जन्मजात ब्राह्मणत्व घेऊन आले होते. आपल्याकडे सावतामाळी आहेत, आपल्याकडे चोखामेळा आहे, आपल्याकडे कित्येक संत आहेत. अगदी आपल्याकडे कान्होपात्रेसारखी सुद्धा गणिका आहे की जी संतत्वाला पोचली. मग तिचा जन्म कुठला होता, ती कुठल्या कुळातला होती, यापैकी कुठलीही गोष्ट तिला आत्मउन्नती साधण्यासाठी आडवी आली नाही. कारण तिचं पूर्वसुकृत, तिचं पूर्वसंचित होतं म्हणून तिने या घरामध्ये, या कुळामध्ये जन्म घेतला. पण त्याचप्रमाणे तिचं पूर्वसंचित हे सुद्धा होतं की ती वृत्तीने ब्राह्मण होती, त्यामुळे ती या सगळ्या परिस्थितीला पार करून मोक्षाच्या दिशेने मार्गस्थ होऊ शकते. त्यामुळे वर्णाश्रम, जाती व्यवस्था आणि वृत्ती आणि गुण आणि आहार या सगळ्यांची सांगड घालताना आपल्याला विवेकी असणं खूप आवश्यक आहे. आपण जर पूर्वग्रहांच्या आहारी जाऊन या सगळ्या गोष्टी बघायला लागलो तर याच्यातून गैरसमज संभवतात. मांसाहाराबद्दल आणि शाकाहाराबद्दल आपल्याकडे खूप काळापासून वाद चाललेला आहे. कुठल्या व्यक्तीचं मूल्यांकन आहारावर करणं हे अत्यंत चूक आहे. परत एकदा आपल्या धर्माचा मुख्य सिद्धांत सांगतो की वर्णाश्रमात जसं सांगितलंय की पहिलीतल्या मुलांनी ग्रॅज्युएशनच्या मुलाचा हेवा करू नये किंवा त्याच्याबद्दल वेडवाकडं बोलू नये, त्याचप्रमाणे ग्रॅज्युएशनच्या मुलांनी पहिलीतल्या मुलाबद्दल वेडवाकडं बोलू नये. त्याचप्रमाणे पुनरपि जननम पुनरपि मरणम या चक्रातून जो जीवात्मा देह धारण करतो आहे त्याची जर का वृत्ती सध्या शूद्र असेल तो कुणाच्याही घरात जन्माला येऊ दे, पण तो वृत्तीने जर शूद्र असेल तर त्याच्या लालसा, त्याच्या वासना तीव्र असणार आहेत आणि त्याला मांसाहाराचं आकर्षण असणार. मग तो ब्राह्मणाच्या घरात जन्माला येऊ दे, क्षत्रियाच्या घरात जन्माला येऊ दे किंवा अन्य कुणाच्या घरात जन्माला येऊ दे, त्याला मांसाहाराचं आकर्षण असणार आहे. त्याचं हे आकर्षण त्याच्या त्या वृत्तीशी संलग्न आहे आणि त्यानुसार तो तो आहार करतोय. बरं, या जन्मात त्याला मांसाहाराचं आकर्षण आहे म्हणजे त्याला जन्मानुजन्म राहणार आहे नाही, त्याच्या वासना ज्या वेळेला शमन होतील त्यानंतर तो शाकाहाराकडे वळणार आहे. हे सत्य सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. या संदर्भात एक उदाहरण सांगतो की माझा एक मित्र होता जो जातीने ब्राह्मण होता आणि त्याला मांसाहाराचं प्रचंड आकर्षण होतं. दर आठवड्याला तो 3-4 दिवस नॉनव्हेज खायचा, खाल्ल्या त्याला बनवताही खूप छान यायचं, त्यामुळे तो त्या डिशेस बनवायचा, त्याचे फोटो तो फेसबुकवर टाकायचा आणि शक्तीचा उपासक होता, त्यामुळे बरेच जण त्याच्यावर टीका करायचे की तू शक्तीचा उपासक आहे, तू ब्राह्मण आहेस आणि तू काय हे मांसाहाराच्या पोस्ट टाकतो वगैरे. तो दरवेळेला व्यथित व्हायचा, माझ्याशी बोलायचा.
मी त्याला सांगितलं होतं की तुझं मांसाहाराची जी वासना आहे ती एक तर तृप्त होईल, शमन होईल तिचं, किंवा तुझ्यामध्ये विरक्ती जागी होऊन तुला त्या मांसाहाराची लालसाच तुझी संपून जाईल. पण जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत जे चाललंय ते चालू दे, तू मनामध्ये अपराध बाळगू नकोस. कालांतराने असं झालं की त्यांनी एक बोका पाळला होता, त्या बोक्यावर त्याचा फार जीव जडला होता आणि 2-3 दिवसांसाठी तो गावाला गेला. त्या काळामध्ये तो बोका त्याला सोडून गेला. मग तो बोका जिवंत आहे का कुत्र्यांनी मारलाय, तो कुठे गेलाय, काय गेलाय, त्यांनी 8, 10, 15 दिवस प्रचंड शोध घेतला, पण त्याला तो बोका सापडलाच नाही. आणि त्या बोक्यामध्ये त्याचा जीव इतका गुंतला होता की त्याच्या मनाने असं घेतलं की मी इतका मांसाहार केला म्हणून मला देवीने ही शिक्षा दिलेली आहे आणि आपला जीवलग कुणी गेल्या तर जसं दुःख होईल तसं त्याला दुःख झालं आणि त्या विरक्तीतून त्याची मांसाहाराची वासना गळून पडली. <coughs> आज तो 100% शाकाहारी झालेला आहे आणि तितकाच आनंदित, सुखी, समाधानी, तृप्त आहे. हे सगळं घडल्यावर त्यांनी एकदा मला फोन केला होता, तेव्हा मी त्याला हेच सांगितलं की तुझी मांसाहाराची वासना होती ती तृप्त झाली, तृप्त झाल्यानंतर आज तू शाकाहारी झालायस, तर तू ह्याच्यानंतर कुठल्याही मांसाहार करणाऱ्या व्यक्तीला हीन लेखू नको किंवा तू त्याच्यावर टीका करू नकोस. ते त्याचं कर्मफळ आहे, तो ज्या आत्मिक उन्नतीच्या मार्गावर आहे त्या मार्गावरती त्याला आज मांसाहार आवडतोय, तो मांसाहार करतोय, करू दे. काही दिवसांनंतर 5वी, 7वी, 8वी, 10वीत जाईल अध्यात्माच्या, त्यावेळेला आपोआप त्याचा मांसाहार गळून पडणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा हे सांगतोय की शाकाहार मांसाहार या निरर्थक वादामध्ये आपली शक्ती व्यर्थ घालवू नका. जे वृत्तीने शूद्र आहेत, जे वृत्तीने क्षत्रिय आहेत ते मांसाहार करतील, त्यांना आवडतोय त्यांना करू द्या. ज्या वेळेला त्यांच्या या वासना तृप्त होतील, ज्या वेळेला त्यांची तितकी आत्मोन्नती होईल, आपोआप मांसाहाराची वासना गळून पडेल आणि ते शाकाहाराच्या मार्गावर येतील. पण अट्टाहासानी कुणालाही शाकाहारी करू नका. तसंच अट्टाहासानी कुणालाही मांसाहारी सुद्धा करू नका. इतकंच सांगून आजचा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.